गेले.
ओके, तो स्नेलचा जो मेजर इम्पॅक्ट होता त्या काळात शेतकऱ्यांचं कसं म्हणजे अप्रोच कसा होता आणि ते काय म्हणजे त्या काळात काय परिस्थिती तयार झाली असं?
परिस्थिती काय होती, आम्ही पाऊस पडला, पेरणी झाली. पेरणीमध्ये आमच्या भागात जास्त करून कापूस आणि तूर, सोयाबीन हे पिकं आहेत आणि एक संत्र्याचं आहे. पाऊस पडल्यानंतर महिन्याभरात म्हणजे ऑगस्टचा फर्स्ट वीक त्या काळात इतके शंख आमच्या शेतात जमा झाले. तर पराठीचे निघालेल्या दोन पानाचे जे म्हणजे पराठीचं झाड कापसाचं निघाल्यावर जे दोन पानं राहतात ते दोन पानं आज रात्री जर तुम्ही पाहून गेले संध्याकाळी तर ते तास किंवा ती लाईन तुम्हाला दिसत होती. दुसऱ्या दिवशी ती पूर्ण खाल्लेली राहत होती, त्यांना परत पेरणी करावं लागत होती. तीच परिस्थिती तुरीची, तीच परिस्थिती सोयाबीनची आणि तीच परिस्थिती संत्र्याच्या झाडावर 50, 60, 100 शंख एका वेळेस जसे संत्रा लागले तसे ते झाडं वाकत होते. इतकी हेवी डॅमेज होता ज्याच्यावर कोणाकडे सोल्युशन नव्हतं. मग लोक काय करायचे, बांबूनी ते शंख पाडायचे आणि मिठाच्या पाण्यात किंवा पकडून मग मिठाच्या पाण्यात डुबून मारायचे. ही मेथड खूप कॉस्टली होती. परमनंट सोल्युशन कृषी विभागाकडे नव्हतं, वेबसाईटवर नव्हतं, त्यामुळे पिकांचं खूप मोठं नुकसान होतं.